कथेचं नाव आहे कपाट. सासूबाईंचं कपाट तिने आवरायला घेतलं. जिवंतपणी कपाटाला काही कामानिमित्त नव्हेच, त्या कपाटाच्या आरशासमोर जरी उभं राहिलं तरी त्यांची संशयास्पद नजर असायची तिच्यावर. एकंदरीत हात लावू नको या कपाटाला, एवढंच काय, त्या कपाटाच्या आरशात देखील बघू नको असा अर्थ त्यातून निघायचा. आजही कपाट आवरताना सासूबाई फोटोतून संशयित नजरेने पाहतात की काय असा तिला भास होत होता. तशी तिने नंदेकडे विनंती केली, ताई एकदा घरी या, आईंचं कपाट आवरायचं आहे. तिनं हा येते, आज उद्या करत ती टाळत होती. नवरा म्हणाला, आवरून घे शुभा, किती दिवस ताईची वाट बघणार? बघ काही उपयोगी वस्तू असतील तर गरजूंना वाटूया. सासरे पण म्हणाले, अगं आवर आता ते कपाट, कोण काही म्हणणार नाही तुला. आणि समजा कोणी काही म्हणालं तर माझं नाव सांगून दे. तिने आवरायला घेतलं. कपाट उघडताना तिला पहिला आरसा दिसला. आरशातून सासूबाईंचा फोटो स्पष्ट दिसत होता. जणू काही त्या सांगत होत्या, शुभा कपाट उघड आता, सर्व हक्क तुझ्या स्वाधीन आहेत बरं का. तिने कपाट उघडलं. कपाटात सगळे त्यांचे छंद मिळाले. शिवून उरलेल्या कापसाचे तुकडे, जुने नाणे, हिच्या नवऱ्याची लहानपणीची कुंची, खेळणी आणि नंदेचे जुने लहानपणीचे कपडे, भातुकली, तळाशी काही कागदपत्र. तिने उत्सुकतेनं वाचायला घेतलं तर त्यांनी काही आवडलेले सुविचार, मनाला भावलेली गाणी, कुठे काही स्पर्धा असतील तर त्यांची कात्रणं, निरनिराळ्या पदार्थांच्या रेसिपी, मुलांना मिळालेली प्रमाणपत्र, प्रशस्तीपत्र आणि मुलांचे मार्कशीट, शौर्यपदकं, सासऱ्यांचे रिटायरमेंट वेळी मिळालेले प्रशस्तीपत्र पण होतं. बराच खजिना शुभाच्या हाती लागला. ती बघत राहिली. हळूच फोटोतील आईला विचारलं, अहो आई, इतका लाखमोलाचा ठेवा जपलात तुम्ही, पण माझ्याविषयी संशय का वाटला? साड्यांची चळत वळखारी करत असताना तिच्या हाताशी साड्यांच्या तळाशी एक लिफाफा मिळाला. त्यावर ठळक अक्षरात प्रिय sunbai असं लिहिलं होतं. शुभाने मग घाईघाईने तो लिफाफा उघडला. सासूबाई पत्रातून तिच्याशी बोलल्या, प्रिय शुभा, सप्रेम आशीर्वाद, विनंती विशेष. अगं माझा हा छंद कदाचित तुझ्या दृष्टीने वेडेपणा वाटला असता. तुमच्यासारख्या नवीन पिढीतील सुनेला कदाचित ती अडगळ जाणवली असती. ह्या आठवणी मी घरभर मांडून ठेवू शकले असते, पण नवीन येणाऱ्या तुमच्या रूपातील सुनेला घरभर पसारा वाटला असता. म्हणून तू येण्याआधीच मी घर आवरलं. घरातल्यांना सांगितलं की मी सगळं सामान टाकून दिलं आणि बरंचसं कामवालीला दिलं, पण मी सगळं सामान दडवून कपाटात ठेवलं होतं. पण हे कपाट माझं केलं. तुला होतेच की वेगळे कपाट, पण या कपाटाला हात लावून न दिल्याबद्दल तुला राग यायचा माझा, हे माझ्या लक्षात का येत नव्हतं? असो, कधी कधी तेही सहन करावं लागतंच गं. खरं सांगू शुभा, माझ्या स्वकमाईतून घेतलं मी हे कपाट. हे मला घरखर्चाला पैसे द्यायचे ते मागे टाकत श्रीच्या 10व्या वाढदिवसाच्या दिवशी घेतलं बघ. मग एवढंच काय, मी ते माझ्या हक्काचं ठेवलं. बाकी तर सगळे तुझ्या स्वाधीन केलंच ना. कधी बाकीच्या वस्तूंवर हक्क गाजवल्याचं आठवतं का गं तुला? नाही ना? मग आता माझ्यानंतर तुला या सर्वाची काय व्यवस्था लावायची ती लाव. पण मला तो छंद होता, आपल्या मुलांच्या लहानपणीच्या वस्तू जपून ठेवायच्या. मग तू वेडी म्हणालीस तरी काय हरकत नाही. बस, तुझी सासूआई.
पत्र वाचलं आणि डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. पत्राचा फोटो काढून आमच्या फॅमिली ग्रुपवर टाकला. उगाच गैरसमज नको, कारण काही नाती गैरसमजातून तुटतात, जसं सासूबाईंचं माझं झालं. बस इतकंच. लेखिका सौ. उज्ज्वला रवींद्र रहाणे.